नमस्कार, अतुल्य महाराष्ट्राच्या सविस्तर आणि रोखठोक चर्चेमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत चर्चेसाठी माजी मुख्याध्यापक येतू कराड सर आहेत, जे जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापकही होते तथा पेन्शनर शिक्षक संघटनेचे ते अध्यक्षही राहिले आहेत आणि सध्याही आहेत. त्याचबरोबर त्यांनी अनेक लिखाण केलेलं आहे, ज्यामध्ये इतिहास ओबीसींचा वारसा क्रांती आणि संघर्षाचा, त्याचबरोबर राष्ट्रसंत भगवान बाबा पुस्तकाचे ते लेखक आहेत. अनेक चर्चेमध्ये ते सहभागी असतात, अनेक विषयावर ते सखोल लिखाण करतात. तर आज आपण त्यांना बोलवलं आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, खरं म्हणजे सध्याची परिस्थिती पाहता राज्यामध्ये आपण पाहतो की अनेक घडामोडी घडत आहेत. आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न आहे आणि यासाठीच आपल्याला आज चर्चा करायची आहे. सर, एक सुरुवातीचा प्रश्न की नेमकं आरक्षण का दिले जाते?
बंधूंनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न पत्रकार बंधूंनी आपल्याला विचारलेला आहे की आरक्षण का दिले जाते. तर आरक्षण हे रिअल रिप्रेझेंटेटिव्हचा विषय आहे. खरे प्रतिनिधित्व ज्या समाज समूहाला मिळत नाही त्या समाज समूहाला आर्टिकलनुसार आरक्षण तरतूद आपल्या संविधानामध्ये करण्यात आलेली आहे. आणि रिअल रिप्रेझेंटेटिव्ह या शब्दाचा अर्थ सुद्धा आपल्याला समजला पाहिजे म्हणून आणखीन मी सांगू शकतो की ज्या ज्या समाज समूहाचं प्रतिनिधित्व आपल्या शासन व्यवस्थेमध्ये कर्मचाऱ्यांमध्ये जर नसेल तर त्यांच्यासाठी शून्यबिंदू नामावली अंतर्गत आरक्षित सीट जागा ठेवल्या जातात. त्यासोबतच जर समाज समूह आरक्षित करून जागा भरल्या गेल्या नंतर प्रमोशनमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं त्यांना प्रमोशन दिले जातात. इतकंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी एक तरतूद करून ठेवली SC आणि ST साठी, ज्या समाज समूहाचे प्रतिनिधित्व लोकसभेत विधानसभेत जात नाहीत त्यांच्यासाठी आरक्षण विधानसभेचं आणि लोकसभेचं आरक्षण त्यांनी दिलेलं आहे.
सर, त्याचबरोबर एक दुसरा प्रश्न आहे जो की अतिशय महत्त्वाचा आहे की सामाजिक परिस्थितीमध्ये आणि आरक्षण याविषयी नेमकं आपलं मत काय आहे?
हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की सामाजिक परिस्थिती आणि आरक्षण. खरं तर आरक्षण संदर्भात इतिहास ओबीसींचा वारसा क्रांतीचा आणि संघर्षाचं हे पुस्तक मी 2011 साली लिहिलं. त्याला एक कारण आहे की समाज समूहामध्ये आरक्षण मागत असताना ज्या समाज समूहाचा प्रतिनिधी सुद्धा कोणी नसतो, आरक्षण कसं दिलं जातं? मित्र हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये रेणके आयोग आपल्याला माहित असेल. आजही डम्पिंग ग्राउंडमध्ये, शहरा शहराच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये भटके विमुक्त लोक राहतात.
त्यांचं नाव मतदार यादीला कुठल्या तरी ठिकाणी असेल, परंतु ते वारंवार 6 महिने 6 महिने भटकत राहतात. मग काय ते भारतीय नागरिक नाहीत? मग आयोगाने त्यांची परिचिती करून दिली, ओळख करून दिली आणि मग त्यांना मतदार यादीमध्ये, वोटर लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलं. ज्या ज्या घटकाची सामाजिक परिस्थिती अतिशय गलित गात्र आहे, मग शैक्षणिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या डॉमिनंट झालेली आहेत, गाव पातळीवर सुद्धा पहा, त्यांनी सातत्यानं गावकुसाबाहेर राहिलेल्या माणसाला डॉमिनंट केलं. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी याच दबलेल्या सामाजिक परिस्थितीनं डॉमिनंट झालेला व्यक्ती समूहाला, मागास समूहाला आरक्षणाची एक सुवर्ण संधी दिली. अशाच पद्धतीनं जो समाज समूह अगदी जंगलात पळून गेला, परंतु त्यांना जल जंगल जमिनीपासून वंचित करण्यात आले आणि मग त्यांना त्यांच्या भोजनाचाही प्रश्न निर्माण झाला. मग बाबासाहेबांच्या लक्षात आलं की या जनजातीला, शेड्युल्ड ट्राईबला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. दोन समाज समूह त्यांनी एकत्रित केले, त्यामध्ये असंख्य जाती आहेत. मित्र हो, आपल्या भारतामध्ये 6,500 जाती आहेत. आणि मग ओबीसीचं हे जे आरक्षण आहे, मांडाचे राजा व्हीपी सिंग जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले आणि दुसऱ्या बाजूला कांशीरामजी यांचे फार मोठे जनआंदोलन उभा राहिले होते. उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल, या प्रदेशामध्ये ते मोठ्या प्रमाणात गाजलं. आणि कांशीरामजीने जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असा नारा दिला. आणि मित्र हो, राजकारण आणि समाजकारण हे एकामेकाच्या हातात घालून चालत असतं. म्हणून आरक्षणाची तरतूद करत असतानाच ज्या ज्या समाज समूहाला वंचित ठेवलं गेलं त्या समूहाला उचलण्याचं कार्य, पुढे आणण्याचं कार्य आपल्या विचारवंतांनी केल्यामुळं आणि राज्यकर्त्यांनी चांगल्या त्यांना आरक्षण दिल्यामुळं आज आपल्या देशामध्ये एक मी म्हणतो की क्रांती झालेली आहे.
खरं म्हणजे सर, राज्यामध्ये आपण पाहतो की सध्याच्या घडीला अनेक वाद सुरू आहेत, अनेक विषय सुरू आहेत, अनेक ठिकाणी भांडण होत आहेत, अनेक ठिकाणी अनेक वक्तव्य केले जात आहेत. सोशल मीडियावरती त्याचा आता पूर्ण एक हाहाकार माजला आहे. आणि जे आरक्षण सध्या मराठा समाज आणि ओबीसीचं जे सध्या द्वंद्व चालू आहे, याबद्दल काय सांगाल?
मित्र हो, मी आपणाला या संदर्भातही माझं मत व्यक्त करू इच्छितो. मराठा समाज आणि आरक्षण या संदर्भामध्ये मित्र हो, मी 1980 पासून अण्णासाहेब पाटलांच्या आंदोलनापासून मी परिचित आहे. मराठा समाजाचा चांगला अभ्यासक आहे. असंख्य मित्र माझे मराठा परिवारात सुद्धा आहेत. मग पहिला बळी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटलांचा गेला त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होतं? त्यासोबतच ज्यावेळेस मराठा समाजाला ज्यावेळेस ओबीसींना 1994ला व्हीपी सिंगच्या काळामध्ये आरक्षण दिलं गेलं, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण होतं? आणि मग त्यांना त्यांच्याच समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं, हे मात्र आपल्याला विसरता येणार नाही. तरीही संख्या किती आहे महाराष्ट्राला परिचित आहे. मायक्रो मायक्रो ओबीसींची वारीक असेल, न्हावी असेल, कुंभार असेल, चांभार असेल, यांची संख्या किती आहे हेही महाराष्ट्राला माहीत आहे. सामाजिक गणना झालेली असते. मित्र हो, ज्यावेळेस जातनिहाय गणना होईल त्यावेळेस तर दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. मी हे पुस्तक लिहित असताना लिहिलेलं आहे की जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. मित्र, मी बामसेफमध्ये सुद्धा 12 वर्ष कार्य केलेलं आहे. 1912ला 2012ला मी स्वतः दिल्लीमध्ये आंबेडकर भवन या ठिकाणी प्रशिक्षणासाठी होतो. त्यावेळेला लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची भेट, मी स्वतः सुषमा अंधारे, सुभाष राठोड, आपले म्हणजे अंबाजोगाईचे सोन्नर सर, त्यांना गुरु सोन्नर म्हणतो आम्ही, जिल्हाध्यक्ष आहेत सध्या बामसेफचे, हे 4 लोक भेटायला गेलो मुंडे साहेबांना, त्यांना आम्ही आमचे पत्रक दिले. त्याच्यानंतर 15 दिवसांनी त्यांनी आपल्या लोकसभेमध्ये पहिल्या बेंचवरती उभा राहून की जनगणना झालीच पाहिजे. कुत्र्या मांजराची जनगणना करता तुम्ही, परंतु माणसांची जनगणना का करत नाहीत जात नाही आहे? कारण त्याशिवाय त्या जातीला जी बजेटिंग देश पातळीवर दिली जाते ती दिली जाणार नाही. कारण आज बी डम्पिंग ग्राउंडमध्ये पहा ना, ती माणसं नाहीत का? रेणके आयोगाने 11 करोड लोकांचं म्हणजे एवढा जात समूह आज देशामध्ये गलित गात्र अवस्थेत जीवन जगतो. मित्र, मी हीच कळकळीची विनंती करतो की अशा समाज समूहाकडे कोण बघतंय का? आज काय चाललंय? आरक्षण मराठा समाज समूहाला गरीबातील गरीबातील व्यक्तीला मिळावं, कशाला? मराठा समाजातील माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील, मराठा समाजातील संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड, पुरुषोत्तमजी खेडेकर यांच्यासोबत मला काम करायचा योग आलेला आहे. पुरुषोत्तमजी खेडेकर यांच्यासोबत फोटो आहे समोर माझ्या आता, त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. आणि म्हणून लोकनेते गोपीनाथराव मुंडे असताना ते सांगायचे की मीच मराठा समाजाला आरक्षण देणार आहे. आज लोकांना ते पटणार नाही का? सत्य परेशान असतं मित्र हो. आज जे विध्वंस महाराष्ट्रात सुरू आहे ना, आरक्षण नाही पाहिजे या लोकांना, समोर आलेल्या लोकांना, त्यांना त्यांची राजकीय शेकोटी तयार करायची आहे, राजकीय जागा निर्माण करायची, असं यातून दिसून येतं.
खरं म्हणजे प्रत्येकाचं मत आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु जे नंतर जे काही वाद सुरू झाले त्याच्यावरती प्रत्येकाचाच विरोध आहे. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं, समता दिलं, बंधुत्व दिलं, न्याय दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
मित्र, माणूस जिवंत राहिला पाहिजे. हे अंतिम उद्दिष्ट आपल्या देशातल्या नागरिकांनी आपल्या स्वतःमध्ये बिंबविलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं एक शिक्षक म्हणून. कारण माणूस जिवंत राहिला पाहिजे याचाच अर्थ असा की तो त्याच्या घरामध्ये पहिली त्यानं लोकशाही जीवन पद्धती अवलंबिली पाहिजे, समाजामध्ये फिरत असताना त्यानं आपली जीवन पद्धती अवलंबिली पाहिजे. आज जे फेसबुक मीडियावरती किंवा स्वतःचे व्हिडिओ टाकून इतर समाजाला अतिशय मी म्हणतो की अपशब्द वापरीत आहेत, शिव्या देत आहेत, आई, बहीण, माता या सगळ्यांवरती ते अतिशय टाकून बोलत आहेत. काय हे योग्य आहे का मित्र हो? या गोष्टी कुणीच करू नयेत असं मला स्वतःला वाटतं. कारण जीवन अमूल्य आहे आणि लोकशाहीचे मूल्य पालन करीत असताना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ह्या गोष्टी आपण सर्वांनी पालन केल्या गेल्या पाहिजेत. पण तो सांगणार कोण यांना? कारण ह्यांना स्वतःला असं वाटतंय की खोटी आत्मप्रौढी घेऊन मिरवायलेली आहेत, तलवार अशी तलवारीची भाषा करायलेली आहेत. मित्र म्हणतो, मित्रांनो, ते 16च्या शतकातला इतिहास आपल्यासाठी गर्वाचा इतिहास होता. कारण 18 पगड समाज शिवाजी महाराजासाठी इकडून 9 प्रति शिवाजी, इकडून प्रति 9 शिवाजी तयार असायचे आणि स्वतः मध्यभागी शिवाजी महाराज असायचे आणि त्यांच्यासाठी हे जे 18 पगड समाजातला एक एक प्रति शिवाजी असायचा, स्वतःचा जीव कुर्बान करण्यासाठी तो तयार असायचा. म्हणून तर होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी, असा इतिहासात मी धडा शिकवत होतो. मित्रांनो, जे इतिहासातले धडे शिकत नाहीत ना ते गधडे असतात.
सर, खरं म्हणजे शेवटचा प्रश्न की सामाजिक सलोखा अबाधित राहायला पाहिजे, समाज गुन्ह्या गोविंदांना आणला पाहिजे, यासाठी काय संदेश द्याल?
मित्र हो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा एक प्रश्न आहे. सामाजिक सलोखा राखला गेला पाहिजे. मित्र हो, मी ज्यावेळेस हे समाज सुधारक राष्ट्रसंत भगवान बाबा पुस्तक लिहिण्यासाठी हातात घेतलं त्यावेळेस मला सुचलं की संतांनी काय उपदेश दिलाय, राष्ट्रसंतांनी उपदेश काय, तुकाराम महाराजांनी काय उपदेश दिलेला आहे, तो उपदेश महत्वाचा आहे. संतांनी महाराष्ट्रभर आपल्या एकच उपदेश दिलेला आहे की अवघे धरू सुपंथ सर्व आणि सर्वे संतु निरामय. अरे सर्वांसाठी काम करा, माणसं ही आणि ही माणसंच नाही टिकली तर तुम्ही कुणाशी भांडणार आहेत उद्या? प्रत्येकानेच तलवार घालून, तलवार हातात घेऊन, अरे लेखणी हातात घ्या, प्रचंड मोठा अभ्यास करा आणि या राष्ट्रामध्ये सेव्ह the merit, फक्त स्वतःची मेरिट वाचवा, रात्रंदिवस अभ्यास करा, कुठं मिळेल त्या कोपऱ्यामध्ये बसून वाचन करा आणि पहा हा देश एक राष्ट्रसंपन्न नागरिक आणि बलवान देश म्हणून जगामध्ये सगळ्यांच्या समोर येईल. म्हणून मला असं वाटतंय, जाऊ दे रे आता पेटवू सारे रान विकसनाच्या वाटेवरती, करू सर्वांना सलाम, असं स्वतःला वाटतं.
तर हे होते येतू कराड सर, मुख्याध्यापक, लेखक, साहित्यिक. सखोल विचारातून सामाजिक सलोखा कसा अबाधित राहिला पाहिजे, गुन्ह्या गोविंदांना कसं नांदलं पाहिजे, यावरती सविस्तर असं भाष्य केलं आहे. सर, धन्यवाद.
नमस्कार.